हाय फ्रेंड्स, मी आरोही. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण days of the week हे पाहणार आहोत. तर वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. Days of the week. Days of the week म्हणजे आठवड्याचे दिवस. वीक म्हणजे आठवडा आणि डेज म्हणजे दिवस. तर मग आठवड्याचे दिवस किती असतात बरं? सेवन. पण ते कोणते कोणते असतात? Sunday, Monday, Tuesday, Wednesday, Thursday, Friday आणि सॅटरडे. तर days of the week आपल्याला एक सॉन्ग दिलेला आहे, तर ते वाचायच्या पहिले आपण हे पाहूयात. लिसन, सिंग अँड ॲक्ट म्हणजे ऐका, गा आणि कृती करा. आता आपण हा सॉन्ग वाचूयात. Sunday, Monday, Tuesday too, Wednesday, Thursday, just for you, Friday, Saturday, that's the end. Now let's say those days again. आपण या सॉंगचा अर्थ समजून घेऊयात. Sunday, Monday, Tuesday to म्हणजे रविवार, सोमवार आणि मंगळवारही. Wednesday, Thursday, just for you, बुधवार, गुरुवार फक्त तुमच्यासाठी. Friday, Saturday, that's the end म्हणजे शुक्रवार, शन शनिवार संपतात. Let's say those days again म्हणजे आपण हे दिवस पुन्हा म्हणूयात. Sunday, Monday, Tuesday, Wednesday, Thursday, Friday, Saturday. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा.